डॉ. रूपेश पाटकर सिंधुदुर्गचे आहेत. त्यांना आपण प्रबोधन पुरस्कार प्रदान करणार आहोत. मात्र त्याआधी त्यांचं मनोगत ऐकू.
नमस्कार. महाराष्ट्र फाउंडेशनचा समाजकार्य प्रबोधन पुरस्कार महाराष्ट्र फाउंडेशनने मला दिल्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्र फाउंडेशनचे आभार मानतो. खरं तर हा पुरस्कार मिळाल्याचं जेव्हा मला कळलं तेव्हा मला धक्का बसला, कारण मला वाटलं नाही की माझं काम एवढ्या मोठ्या पुरस्काराच्या पात्रतेचं आहे. खरं तर हा सामाजिक कामामध्ये मी आलो तो मी माझ्या कुटुंबात जन्माला आलो त्या कुटुंबामुळे, पाटकर कुटुंबामुळे. कारण माझे आजोबा आणि पणजोबा हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते. पणजोबांना 4.5 वर्ष शिक्षा झाली होती, दीड दीड वर्षाच्या 3 वेळा शिक्षा झाल्या होत्या. माझ्या आजोबांना 42च्या लढ्यामध्ये 1 वर्षाची शिक्षा झाली होती. माझे वडील मात्र बागायती बघायचे. पण त्या स्वातंत्र्य लढ्याचा जो प्रभाव, महात्मा गांधींचे जे विचार, ते माझ्या वडिलांनी माझ्यापर्यंत पोहोचवले. आणि त्याबरोबर आणखी एक गोष्ट माझ्या बालपणी होती, ती म्हणजे माझे वडील हे रामकृष्ण परमहंसांचे भक्त होते. त्यामुळे रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंदांच्या गोष्टी ह्या ते मला लहानपणापासून सांगत होते. आणि ते मला नेहमी सांगायचे की तुला मी जे डॉक्टर करणार आहे, ते मला पहिल्यांदा डॉक्टर हो असं सांगायचे आणि डॉक्टर करणार आहे ते रुग्णनारायणांची सेवा करण्यासाठी म्हणून करणार आहे. त्यामुळे सामाजिक काम करायचं हे काही वेगळं काही आहे असं मला वाटलं नाही. म्हणजे ते माझ्या सहजच ते माझ्या वडिलांच्यामुळे माझ्यात आलं असं मला वाटतं. मी सुरुवातीला काम सुरू केलं, मी मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यामुळे मानसिक रुग्ण जे असतील त्यांना तपासण्याचं हे काम सुरू केलं. पण त्याचवेळी एक लढा माझ्या जीवनात उभा राहिला, तो म्हणजे एका प्रायव्हेट कंपनीची पाईपलाईन, गॅस पाईपलाईन आमच्या जमिनीतून जाणार होती आणि तो लढा जवळपास वर्ष दीड वर्ष चालला. आणि ह्या लढ्यामध्ये मी, माझे आई, माझे बाबा हे सगळे ओढले गेलो. पण ह्या लढ्याचा महत्त्वाचा परिणाम असा झाला की मला एक दृष्टी, व्यापक दृष्टी मिळाली. म्हणजे प्रश्न फक्त एक ठराविक नाही आहेत. या देश जरी आपला स्वतंत्र होऊन 60-70 वर्ष होत आलेली असली तरी प्रत्यक्षामध्ये गोरगरीब जनतेपर्यंत हे स्वातंत्र्य पोचलेलं नाही याची जाणीव मला झाली. अनेक वेगवेगळ्या लोकांचे लढे मी बघितले आणि त्याच्यातून माझ्यामध्ये बदल झाला, विचारधारा वाचण्याचा प्रसंग आला. त्यामुळे मी गांधीजींना वाचून काढलं, मार्क्सची ओळख माझी झाली आणि सामाजिक प्रश्नांविषयी एक जाणीव होत गेली. बाबा गेल्यानंतर पैसे मिळवण्याचा एक प्रश्न माझ्या पुढ्यात उभा राहिला आणि त्याच्यासाठी मी गोव्यातील Institute of Psychiatry and Human बिहेवियरमध्ये senior resident म्हणून जॉईन झालो. मी 1.5 वर्षच तिथं काम केलं, पण तिथल्या कामामुळे माझा संपर्क एका NGOशी आला आणि ती NGO red light एरियामध्ये सफर झालेल्या महिलांच्या बरोबर काम करत होती, म्हणजे त्याला आपण देहविक्रय म्हणतो, त्याच्यामध्ये काम करत होती. आणि जेव्हा मी हा जॉब सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्या संस्थेने मला विचारलं की तुम्ही आमच्यासाठी काम कराल का, आणि आठवड्यातून एक दिवस मी तिथं जायला लागलो. आणि इथं एक प्रसंग घडला जो मला खूप दृष्टी देऊन गेला. झालं असं की मी तिथल्या त्या संस्थेचं एक ऑफिस बायना म्हणून जी झोपडपट्टी होती तिथे होतं आणि तिथं मी जायचो, आठवड्यातून एकदा दुपारच्या वेळी तिथं जायचो. आणि एकदा असं झालं की मी आणि सोशल वर्कर असे आम्ही दोघे जण होतो आणि तिथं आणखी एक मुलगा तिथं बऱ्याच वेळा गप्पा मारायला यायचा, तो आला होता आणि त्याने म्हटलं की डॉक्टर साहब आप यहाँ आते हो, हमारे साथ अच्छे तरीके से बात करते हो, अच्छा लगता है, लेकिन मैं आपको एक सवाल पूछूं? मी म्हटलं हाँ. गुस्सा तो नहीं होंगे? मी म्हटलं नाही. तर तो म्हणाला की यदि आपको कोई ऐसा बोले कि आपकी माँ रंडी थी या आपकी बहन रंडी है या आपकी बेटी रंडी है तो आपको कैसा लगेगा? त्याने रंडी हा शब्दच म्हटल्याबरोबर माझ्या अंगात शिसारी आली, मी काहीच बोलू शकलो नाही. आणि त्याच्यानंतर तो जे बोलला ते माझ्यासाठी मात्र डोळे उघडणारं होतं. तो म्हणाला, रंडी का बच्चा सुनते सुनते मैं बड़ा हुआ हूँ, आप लोगों की जो गाली है वो मेरी आयडेंटिटी है. आणि त्यामुळे मी खानदानाचा अभिमान, जातीचा अभिमान ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत पूर्णपणे माझं मन हादरवून गेलं आणि मी पुन्हा विचार करायला लागलो. माझ्यासाठी ते मोठं बदल घडवून आणणारा असा तो प्रसंग होता. माझ्यासाठी अलीकडच्या काळामध्ये जीवनाला टर्निंग पॉईंट देणारा प्रसंग म्हणजे आपण अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा जो साजरा करत होतो आणि त्या निमित्ताने सरकारने बिल्किस बानूच्या रेपिस्टांना सोडून दिलं. हा प्रसंग माझ्यासाठी खूप पेनफुल होता. आणि तो याच्यासाठी पेनफुल होता की ज्या बाईवरती बलात्कार झाला, सामूहिक बलात्कार झाला, तिच्या नातेवाईकांना ठार मारलं गेलं आणि तिचं 3 वर्षाचं मूल कंसाने आपटून मारल्यासारखं मारलं गेलं. आणि अशा वेळी माझ्या आजूबाजूची माणसं जी धार्मिक होती, जी माझी नातेवाईक होती, जी माझी मित्रमंडळी होती, त्यांना याच्यामध्ये फार क्रौर्य आहे, हे फार वाईट घडतंय असं वाटत नव्हतं. आणि त्याने मी खूप अस्वस्थ झालो. आणि 15 ऑगस्ट नंतर 1 सप्टेंबरपासून चतुर्थी सुरू होत होती आणि चतुर्थी हा आमच्या इकडचा सगळ्यात मोठा सण. आणि त्या काळामध्ये मी त्या काळामध्ये उपवास केला, म्हणजे चतुर्थीचे 6 दिवस मी उपवास केला ह्याच्यासाठी की माझ्या आजूबाजूच्या लोकांचं हृदय परिवर्तन व्हावं. मला असं जे वाटतंय की आपल्या पुढ्यातलं जे आव्हान आहे, आपल्या सगळ्यांच्या पुढ्यातलं आव्हान आहे, ते म्हणजे माणसामध्ये करुणा निर्माण करण्याचं. ह्या समाजामध्ये करुणा कमी होत चाललेली आहे, दुसऱ्याच्या वेदनेविषयी काही वाटत नाही आहे आणि आम्ही माणसांना माणसं न म्हणता त्यांना धर्मामध्ये, त्यांना वर्णामध्ये, त्यांना जातीमध्ये विभाजित केलेलं आहे आणि आम्हाला त्यांच्याकडे माणूस म्हणून बघता आलं पाहिजे. मला असं वाटतं की हे होणं खूप गरजेचं आहे. आपण सगळे मिळून ते करूया. धन्यवाद.
आता आपण रुपेश पाटकर यांना प्रबोधन पुरस्कार, कार्यकर्ता पुरस्कार, 50,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह या स्वरूपातला आहे. पुन्हा एकदा मीरा बोरवणकर यांना विनंती. रुपेश पाटकर यांची काही पुस्तकं पण प्रकाशित झालेली आहेत. मनोविकास प्रकाशन, रुपेश पाटकर यांची काही पुस्तकं आहेत, बाहेर स्टॉलवर पण तुम्हाला ती पाहता येतील. अतिशय सुबोध आणि प्रवाही भाषेतली, मात्र सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारी अशी ती पुस्तकं आहेत. लोकवाङ्मय मनोविकास या प्रकाशनाकडून आलेली.